नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. भरली चंद्रभागा पाणी लागल पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागल पायरीला. बोलती या माता रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला, बोलती या माता रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कोणाचं, चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कोणाचं. माझ्या प्रीतीच्या जनीचं तोंड सुकल उन्हाचं, माझ्या प्रीतीच्या जनीचं तोंड सुकल उन्हाचं. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी, अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी, चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. अशी पंढरीची वाट ओली कशान ग झाली. अशी पंढरीची वाट ओली कशान ग झाली. माझी ग रुक्मिणी केस वाळवीत गेली. अशी पंढरीची वाट ओली कशान ग झाली. माझी ग रुक्मिणी केस वाळवीत गेली. माझी ग रुक्मिणी केस वाळवीत गेली. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. अशी पंढरी पंढरी माय बापाची नगरी. चला गाऊया अभंग चंद्रभागेच्या तीरी. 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 धन्यवाद.